महाभारताचे निर्णायक युद्ध जवळ आले होते. युद्ध जिंकण्यासाठी दोन्ही पक्षांनी, कौरवांनी आणि पांडवांनी, देशोदेशीच्या राजांकडे पाठिंबा मिळवण्यासाठी आपापले दूत पाठवले. ह्या युद्धाची झळ मद्रदेशाच्या राजा Shalya यांना देखील पोहोचली. त्यांच्या हृदयात एक पक्की भावना होती की पांडव त्यांचे नातेवाईक आहे, त्यांना पाठिंबा देणे आपले कर्तव्य आहे. Shalya हे महारथी होते. त्यांची बहीण माद्रीचे लग्न पांडवांचे पिता पांडू यांच्याशी झाले होते. नकुल आणि सहदेव हे त्यांचे सख्खे भाचे होते. त्यांच्या मनात निर्धार होता की पांडवांना आपण मदत करावी. शल्यांनी आपल्या विशाल सैन्यासह पांडवांच्या मदतीसाठी जाण्याचा निर्णय घेतला. त्यांचे सैन्य बलाढ्य होते. प्रत्येक योद्धा वीर आणि प्रशिक्षित होता. या सैन्याने दोन दोन कोसांवर थांबत हळूहळू आपल्या गंतव्याकडे वाटचाल केली. दुर्योधनाला शल्यांच्या योजना समजल्या. तो युद्धासाठी फक्त शस्त्रांनीच नाही, तर चातुर्यानेही सज्ज होता. त्याने आपल्या गुप्तचरांकडून ही माहिती मिळाल्यानंतर एक चाणाक्ष योजना आखली. शल्यांच्या सैन्याच्या वाटेत अनेक ठिकाणी भव्य आणि समृद्ध विश्रामगृह उभारले गेले. या विश्रामगृहात उत्तम भोजन, आरामदायक निवास आणि शस्त्रास्त्रांची योग्य व्यवस्था करण्यात आली. ही व्यवस्था इतकी अप्रतिम होती की Shalya आणि त्यांचे सैन्य पूर्णपणे प्रभावित झाले. शल्यांचा भ्रम अधिक गडद होत गेला. ते असा समज करत होते की ही सर्व व्यवस्था युधिष्ठिरच्या आदेशानुसार करण्यात आली आहे. हस्तिनापूरजवळ पोहोचल्यावर विश्रामगृहात असताना शल्यांनी विचारले, युधिष्ठिराच्या कोणत्या सेवकांनी ही इतकी सुंदर व्यवस्था केली आहे? त्यांना बोलवा, मला त्यांचा गौरव करायचा आहे. तेव्हा दुर्योधन, जो या सर्व गोष्टींचे नियोजनकर्ता होता, समोर आला. नम्रपणे हात जोडून प्रणाम करत म्हणाला, मामा, वाटेत तुम्हाला काही त्रास तर झाला नाही ना? Shalya आश्चर्यचकित झाले. त्यांनी विचारले, दुर्योधन, ही व्यवस्था तू केली आहेस का? दुर्योधन विनम्रतेने उत्तरला, मामा, गुरुजनांची सेवा करणे हा तर आमचा धर्म आहे. तुम्हाला सुखकर प्रवास मिळावा यासाठी माझ्याकडून छोटासा प्रयत्न झाला आहे. Shalya दुर्योधनाच्या आदरभावनेने आणि व्यवस्थेने भारावून गेले. त्यांनी दुर्योधनाला वरदान मागण्याची परवानगी दिली. दुर्योधनाने संधीचे सोने केले. तो म्हणाला, मामा, तुम्ही युद्धात माझ्या बाजूने राहा आणि माझ्या सैन्याचे नेतृत्व करा.
Shalya काही काळ गोंधळले. त्यांचे मन आणि कर्तव्य पांडवांकडे झुकत होते, पण दिलेला शब्द मोडणे हे त्यांच्या शूरवीर स्वभावाला मान्य नव्हते. त्यांनी दुर्योधनाच्या बाजूने राहण्याचे वचन दिले, परंतु त्यांनी एक शर्त केली. त्यांनी युधिष्ठिराला सांगितले की ते युद्धात कर्णाचे मनोबल खच्ची करत राहतील आणि नकुल सहदेव यांच्यावर हल्ला करणार नाही. शल्यांचा कौरवांकडून लढण्याचा निर्णय पांडवांसाठी धक्कादायक होता. जर Shalya पांडवांच्या बाजूने गेले असते, तर दोन्ही पक्षांची सैन्यसंख्या समान राहिली असती. परंतु शल्यांच्या कौरवांच्या बाजूने जाण्याने कौरवांची सैन्यशक्ती प्रचंड वाढली. त्यांना दोन अतिरिक्त अक्षौहिणी सेना मिळाली, ज्यामुळे युद्धाचे संतुलन डळमळीत झाले. युद्धाच्या रणांगणात शल्यांचे कौशल्य स्पष्ट दिसले. त्यांनी कौरव सैन्याचे नेतृत्व कुशलतेने केले, परंतु त्यांचे अंतःकरण नित्य त्यांच्या निर्णयावर खंत करत होते. त्यांनी कर्णाला अप्रत्यक्षपणे प्रोत्साहित करण्याचा प्रयत्न केला, ज्यामुळे कर्णाचे मनोबल काही प्रमाणात ढासळले. शल्यांच्या या कृत्यांमुळे महाभारताच्या युद्धाला अधिक गहन रंग प्राप्त झाला. त्यांचा हा निर्णय नाट्यमय आणि महत्त्वाचा ठरला. शल्यांची भूमिका नेहमीच एक विरोधाभासी परंतु निष्ठावंत योद्ध्याची राहिली.